जय शिवराय. सौम्य चांदण्या रात्री वस्तीतून निघणाऱ्या धुरांच्या लोटांनी किंचितसे दृष्टीत पडणारे ढगसुद्धा झाकले गेले होते. काही क्षणापूर्वी लुकलुकणाऱ्या चांदण्या जणू एकाकी विलुप्त झाल्या होत्या. गोठ्यातल्या गायी हंबरडा फोडत होत्या. गोठ्यांना लागलेल्या आगीतून मुक्त करण्यासाठी त्या त्यांच्या मालकांना विनवत होत्या, परंतु त्यांच्या मालकांच्या केव्हाच अंत झाला होता. वस्तीतील बहुतांश घरांना आगीने विळखा घातला होता. आजची रात्र काल रात्रीचे रूप घेऊन प्रकटली होती. या आगीत कित्येक बायका विधवा झाल्या होत्या, कित्येक बाळे पोरकी झाली होती, कित्येक संसारांची राख झाली होती. कोंढाण्याच्या दिशेने जात असलेला फतेखान भीमाकरा नद्या ओलांडून पुढे सरकला होता. त्याचा विशाल सैन्यासोबत त्याने जेजुरीजवळील बेलसरच्या वस्तीपासून दूर तळ ठोकला होता. त्याच्या सैन्यातले काही सैनिक रात्रीच्या वेळी वस्तीत शिरून स्त्रियांना ओरबाडत होते, धनधान्य लुटत होते, आग लावून वस्त्याच्या वस्त्या पेटवत होते. दृष्टिक्षेपास येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला ते उचलून नेत होते. एकच हाहाकार माजला होता. बायका, पोरं, पुरुष, वृद्ध वाट दिसेल तिकडे धावत होते. कुणी जंगलात धावत होते, कुणी झुडपात लपत होते, तर स्त्रिया अब्रू वाचवण्यासाठी विहिरीत उड्या घेत होत्या. बाहेरचा आरडाओरडा ऐकून कावेरीने चालून आलेले संकट ओळखले होते. तिला झोपेतून जाग येण्यापूर्वीच तिची धाकटी बहीण गंगा आणि आई जाग्या झाल्या होत्या. दोघीही भीतीने थरथरत होत्या. काही क्षणापूर्वी बाहेर अंगणात झोपलेल्या तिच्या वडिलांचा शेवटची आर्त किंकाळी त्यांनी ऐकली होती. दरवाजा सहजपणे उघडू नये म्हणून तिघींनी आता घरातील धान्याच्या कोठ्या दरवाजाला टेकून उभ्या गेल्या होत्या. तिघी घरात इकडून तिकडे नुसत्याच धावत होत्या. त्यांच्या समक्ष मृत्यू उभा असल्याने त्यांच्या अंतर्मनाने ओळखले होते. त्यांच्या श्वासाची गती वाढली होती, डोळे थिजले होते, घशात कोरड पडली होती. दरवाजा बाहेरून सतत लातांचा प्रहार होत होता. इतक्यात मोठा आवाज झाला. दरवाजा कोलमडून घरात पडला. लावून ठेवलेल्या कोट्यासुद्धा घरंगळत गेल्या. छातीपर्यंत दाढी वाढलेले सशस्त्र सैनिक चवताळून घरात घुसले. कावेरी, गंगा आणि त्यांची आई मोठमोठ्याने किंचाळू लागल्या, विनवण्या करू लागल्या, परंतु त्यांचा आवाज ऐकणारे गावात कुणी उरले नसावे. तिघेही मागच्या पावलांनी मागे सरकत होत्या. पदर पसरून जीव भिकेत मागत होत्या. ते पाहून त्या नराधमांना आणखी चव येत होता. राक्षसी आवेशात ते पुढे सरकत होते. झपाझप पावले टाकत सारंगाने जंगलात बरेच अंतर कापले होते. चालताना खांद्यावरील खड्ग या खांद्यावरून त्या खांद्यावर तो घेत होता. काहीतरी साध्य केल्याचा भाव त्याच्या मुखावर उमटले होते. पुढील नियोजनात त्याचे मस्तिष्क व्यस्त होते. चालतानाही तो मनात बडबडत होता, काहीतरी ठरवत होता. राजांनी सुभान मंगळाच्या आसपास असलेल्या जंगलात सैन्याला लपण्यासाठी मोक्याच्या जागा बनवायला सांगितलं आहे. राजांची रणनीती राजांनाच माहिती, पण आपल्याला वेळेआधीच राजांनी दिलेले काम पूर्ण करावं लागेल. अचानक सारंगाच्या डोक्यातील विचारचक्र थांबले. त्याची भेदक नजर जंगलात इकडे तिकडे फिरू लागली. त्याचे कान सावध झाले. कसला तरी सळसळणारा आवाज त्याने ऐकला होता.
त्याने मागे वळून पाहिले. हातातल्या कंदिलाला त्याने समोर धरले. आजूबाजूला पाहिले तर कोणीही दृष्टीस पडत नव्हते, परंतु त्याच्या कानांवर पूर्ण विश्वास होता. त्याने जो आवाज ऐकला तो भास नव्हता. बहिर्जी पथकात कार्य करणाऱ्या प्रत्येक हेराची ज्ञानेंद्रिय सदैव तत्पर असत. तसे त्यांना आधीच प्रशिक्षण दिले जायचे. जवळपासच्या वातावरणात हलक्यातला हलका आवाज सुद्धा त्यांचे कान अचूक ओळखत असत. सारंगा तिथेच थांबला. त्याला पूर्ण खात्री होती, इथे कुठेतरी झुडपाआड कुणीतरी लपून बसले आहे. जो कोणी लपून बसला असेल तो त्याच्यावर पाळत तर ठेवत नसेल, पण ही शक्यता फार कमी होती. विजापूरचे हेर इतके कर्तव्यदक्ष नव्हते. जंगलाच्या दिशेने ते फिरकणारच नाहीत. मग कोण असेल? एखादा पशु? नाही, पशु इतका वेळ लपून बसू शकत नाही. नक्कीच कुणीतरी हालचाल झाली असती किंवा पशुच्या डोळ्यांचा प्रकाश तरी अंधारात चमकलाच असता. एखादा पशु जवळपास असल्यास त्याचा अंगाचा गंध शिवरायांच्या या हेराच्या नाकाने नक्कीच ओळखला असता. कोण आहे तिकडे? सारंगा खेकसला. त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, परंतु चेहरा साशंक होता, कारण तो बहिर्जी पथकाच्या गुप्तस्थळी जायला निघाला होता. तिथे जाताना आपल्या मागे कोणी नाही याची त्याला खात्री करून घ्यायची होती. बाहेर ये, मला माहीत आहे कुणीतरी आहे इथं. बऱ्या बोलाने बाहेर ये, उगाच वेळ खर्च करू नकोस. सारंगा जरा मोठ्यानेच ओरडला. आता बहुतो कुणीही बाहेर आले नव्हते. सारंगाची नजर चौफेर फिरतच होती. हातातील खडगावरची पकड त्याने घट्ट केली होती. तो आता आजूबाजूच्या झुडपावर खडगा आपटू लागला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या झुडपांवर तो प्रहार करत होता. प्रहार करताना खडगाचे पाते वरच्या बाजूला होते. तो आणखी चार पावले मागे आला. तिथल्या बावळीवर त्याने खडगाचा प्रहार केला होता. तोच एका स्त्रीची किंकाळी ऐकू आली. सारंगाने खडगाच्या पात्याच्या साहाय्याने बाबळीचे काटे बाजूला केले. हातातला कंदील थोडा वर उंचावला. तेव्हा त्या झुडपाच्या आडोशाला त्याला आकाशी रंगाच्या साडीत एक स्त्री थरथरताना दिसली. तिच्या मांड्यांमध्ये बाबळीचे काटे रुतले होते. त्या जखमांमधून रक्तस्राव सुरू झाला होता. विव्हळत त्या स्त्रीने हळूच वळून पाहिले. ती कावेरी होती. कावेरीचा चेहरा घामाघूम झाला होता. रक्ताचे डाग तिच्या मानेवर, तोंडावर दिसत होते. पण हे रक्त तिच्या शरीरातून निघालेले नव्हते, कारण तशा जखमा तिच्या चेहऱ्यावर दिसतही नव्हत्या. कदाचित तिने कोणाला तरी मारले असावे. मारताना समोरच्याचे रक्त तिच्या अंगावर उडले असावे. सारंगाने आता पटकन खड्ग जमिनीवर फेकला आणि आधी कावेरीच्या मांडीतून रुतलेले काटे बाहेर काढले. कावेरीने जमिनीवर टेकवलेला डावा हात पटकन तोंडावर धरला आणि त्या दाबल्या हाताने तोंडातून किळकळू लागली. उजव्या हाताने तिने मांडी पकडून ठेवली होती. बाबळीवर खडगाचा प्रहार केल्यामुळे तिच्या मांडीत काटे रुतले होते हे सारंगाने ओळखले होते. अपराधी भावना त्याच्या चेहऱ्यावर झळकत होती.
क्षमा करा. सारंगाच्या मुखातून क्षमा शब्द निघताच कावेरीची भीती काहीशी नष्ट झाली होती. तिने जाणले होते या व्यक्तीपासून तिला कसलाच धोका नाही. ती उठण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागली. बरेच अंतर वेगात धावत आल्याने तिच्या पोटरीत गोळे आले होते. त्यात मांडीत काट्याने जखमा वाढवल्या होत्या. ती तशीच जमिनीवर पडली. तिची अवस्था वाईट होती. अजूनही ती थरथरत होती. सारंगा तिला निरखून पाहत होता. कावेरीने काही न सांगता त्याला तिच्या परिस्थितीचा अंदाज आलाच होता. रानात अशी एकटी स्त्री उगाच फिरणार नाही. तिच्या चेहऱ्यावरचे भाव वाचायला शिवरायांच्या या हेराला फार अवधी लागला नाही. त्याला ठाऊक होते फतेह खान जवळपास मुक्काम ठोकला आहे. त्याच्या सैनिकांनी कोणत्या तरी गावात अत्याचार सुरूच केला असेल. ही स्त्री ओढ्याच्या किनाऱ्याने जीव वाचवत जंगलात आली असेल. परंतु सारंगाला बघून, त्याचा अवतार बघून ती घाबरली असेल. हातात खड्ग, खांद्यावर कांबळ, गळ्यात काळा दोर, लालभडक नजर असा एखाद्या लुटारूसारखा वेश त्याने धारण केला होता. कावेरीच काय, सारंगाला पाहून भल्या भल्यांना धडकी भरली असती. पण त्याच्या पेहरावापेक्षा त्याचे शब्द भिन्न होते. गाव कोणते? कावेरीच्या तोंडून अजूनही शब्द फुटत नव्हता. तिच्या डोळ्यांसमोरचे दृश्य अस्पष्ट होत होते. मधूनच तिच्या श्वासांचा वेग वाढत होता. रडून रडून डोळे सुजले होते. अश्रुग्रंथी सुकल्या होत्या. सारंगाने आजूबाजूला पाहिले, झाडांवर नजर फिरवली. प्रत्येक झाडाच्या पानावर त्याची नजर क्षणात फिरली. त्याला ओढ्यातून कावेरीसाठी पाणी आणायचे होते, परंतु मोठ्या पानांचा एकही वृक्ष त्याच्या आसपास नव्हता. नाहीतर पानाची वाटी बनवून तो त्यात पाणी आणू शकला असता. सारंगाने तिला दोन्ही हातात अलगद उचलले आणि काही अंतरावर असलेल्या ओढ्याजवळ नेऊन लागला. वाट ओलांडून जातच होता, इतक्यात कुठल्या तरी झाडाच्या आडोशाला कुणीतरी लपल्याचे जाणवले. क्षणभर थांबून त्याने आजूबाजूला नजर फिरवली आणि पुन्हा चालू लागला. वाट उतरून सारंगा ओढ्याच्या पाण्याजवळ पोहोचला होता. स्वतःच्या ओंजळीने तिला पाणी पाजत होता, परंतु तो सावध होता. त्याची नजर चौफेर फिरत होती. त्याचे कान रानातल्या प्रत्येक हालचाली ऐकत होते. रातकिड्यांचा आवाज, अधूनमधून घुबडांचा आवाज, या व्यतिरिक्त पानांची सळसळ यावर त्याचे बारीक लक्ष होते. कावेरी आता शुद्धीवर आली होती. ती हात सोडून सारंगाच्या पुढे बसली होती. खूप उपकार झालेत तुमचे. या भयान जंगलात तुम्ही देवासारखे धावून आलात. कावेरीच्या बोलण्याने सारंगाच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र बदलले नाहीत. जणू त्या आभाराचा त्याच्या मनावर काहीच परिणाम झाला नव्हता. त्याने सगळ्या भावनांना आपल्या अधीन केले होते. त्याच्या इच्छेशिवाय तो हसू शकत नव्हता, रडूही शकत नव्हता किंवा कोणतेही भाव चेहऱ्यावर उमटवू शकत नव्हता.
हे शिवरायांच्या हेरांचे खास वैशिष्ट्य होते. बहिर्जी पथकात सामील होण्यापूर्वी त्यांना स्वतःवर नियंत्रण कसे ठेवायचे याचे धडे गिरवावे लागत असत. कावेरीच्या धन्यवादाला काही महत्त्व न देता सारंगा पुटपुटला, जवळच्या गावात कुणी नातेवाईक राहतो का? तुम्हाला तिथं नेऊन पोहोचवतो. बोलत असताना त्याने घुबडाचा सलग दोन वेळा आवाज ऐकला आणि त्याने पटकन वळून पाहिले. वातावरणातील हालचाली पुन्हा लक्षपूर्वक ऐकू लागला. त्याला असले सावध बघत कावेरी हिरले होते. तिने त्याला हळूच विचारले, कसला आवाज ऐकला? सारंगाने मानेनेच नकार दिला आणि तो पुढे काही बोलणार इतक्यात सलग तीन वेळा घुबडाचा आवाज ऐकू आला. आता मात्र सारंगा उठून उभा राहिला होता. त्याने जमिनीवरील दोन लहान लहान दगड उचलले आणि तीन वेळा एकमेकांवर आपटले. दोन्ही दगड एकमेकांवर आपटण्याची पद्धत थोडी निराळी होती. त्याच्यातून घर्षणाचा विशिष्ट आवाज उत्पन्न झाला. याचा विचित्र आवाज बहिर्जी पथकाच्या सांकेतिक भाषेत तुम्ही समोर येऊ शकता असा अर्थ होता. सलग तीन वेळा घुबडाचा आवाज म्हणजे काही अडचण आहे का असे विचारणे होते. त्याला प्रत्युत्तर सारंगाने दिले होते. परंतु त्याला तो सांकेतिक प्रश्न कुणी विचारला असेल? अर्थात कुणातरी दुसऱ्या हेरानेच. परंतु तो हेर कोण होता? सारंगाने जीभ टाळूला लावली आणि टच टच असा आवाज काढला. हा देखील संकेतच होता जवळ बोलावण्याचा. सारंगाने जवळपास असलेल्या दुसऱ्या हेरास जवळ बोलवले होते. कावेरीला हा प्रकार उमगत नव्हता. सारंगा कोणाला तरी संकेत देत असल्याचे कावेरीने जाणले होते, परंतु तिचे चित्त अजूनही घडून गेलेल्या घटनेतच अडकले होते. ते प्रसंग डोळ्यासमोर उभे राहत होते. ती अचानक डोळ्यांसमोर हात धरत होती. आतापर्यंत सुकलेल्या तिच्या पापण्या ओलावल्या होत्या. थोडे भानावर आल्यावर तिला तिने गमावलेल्या तिच्या परिवाराची आठवण झाली होती. ती तोंडासमोर पदर धरून रडत होती. काय झालं? सारंगाने विचारलं. माझ्या कुटुंबात कोणीही जिवंत राहिलं नाही. सगळ्यांना मरताना मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. सारंगा कावेरीचे सांत्वन करण्यासाठी पुढे काही बोलणार इतका त्याच्या मागे पावलांचा आवाज झाला. त्याने वळून पाहिले. त्याच्यासमोर दोन कंदिलांचा प्रकाश चमकला. ते हेराच्या हातात दोन कंदील होते. एक खडगही होता. तो एक कंदील आणि खड्ग सारंगाचाच होता. तो ज्या झुडपाजवळ सोडून आला होता. सारंगाच्या हातात खड्ग आणि कंदील तो देत पुटपुटला, सारंगा, काय झालं? कोण ही स्त्री? सारंगाने कंदील थोडा छातीच्या वरपर्यंत आणला. समोरच्या हेराचा चेहरा नीट निरखून पाहिला. विजापुरी सैनिकाच्या वेशात हा हेर होता. त्याच्या डोक्यावर हिरवा फेटा होता. डोळ्यांत काजळ भरले होते. मिशांचा आकडा कल्याणपर्यंत पोहोचला होता. नजर भेदक होती. ते हेरा सक्षम सारंगा क्षणाचाही विलंब न करता झुकला व त्याने वाकून नमस्कार केला.
नाईक, डोंगरापलीकडच्या गावात आदिलशाही सैनिकांनी लुटमार केली, गाव उद्ध्वस्त केलं. या स्त्रीच्या कुटुंबातलं कोणी जिवंत नाही. ती जीव वाचून कशीबशी जंगलात आली. नायकांच्या पापण्या लवल्या. त्यांनी एक दीर्घ श्वास सोडला. घडल्या प्रकाराचे त्यांना अत्यंत दुःख झाले होते, परंतु त्यांच्या डोळ्यांतून अश्रूचा एक थेंबही उगळला नाही. त्यांनी त्या स्त्रीकडे पाहिले. ते तिला काही विचारणार इतकेच तीच म्हणाली, जीव वाचून पळून आले नाही, त्या दुष्टांना संपवून आले. काय? सारंगाने विचारले. त्या राक्षसांनी माझ्या आई आणि माझ्या बहिणीची शरीराची लचके तोडली आणि माझी अब्रू वाचवू शकले नाही, पण त्या नराधमांना मी पाताळात ढकलून आले. दातावर दात घट्ट दाबत त्वेषाने कावेरी बोलत होती. तिच्या नजरेसमोरून पटापट दृश्य तरळू लागले. ते चार हत्यारबंद विजापुरी सैनिक कावेरीची आई आणि गंगाच्या दिशेने पुढे सरकत होते. आम्हाला सोडा, आमच्या घरात असेल नसेल ते सगळं घेऊन जा, पण कृपा करून आम्हाला सोडा. कावेरीची आई हात जोडून त्यांना विनवणी करीत होती. घेऊन जाणार, आम्हाला जे न्यायचंय ते सगळंच घेऊन जाणार, पण त्याआधी तुमचा आस्वाद घेऊन द्या. बोलत दाढीवरून हात फिरवला. एका नराधमाने हातातील तलवार बाजूला ठेवली. डोक्याचा हिरवा फेटा सोडत त्याने अंगारक्याची छातीवरील नाडी सोडली. पण तुम्ही तर तीनच आणि आम्ही चार, दुसरा मिश्किलपणे हसत म्हणाला. हरकत नाही सईद राजा, तुम्ही आधी आटपून घ्या. तिसऱ्याच्या बोलण्यावर चौघे मोठमोठ्या राक्षसी आवेशात हसू लागले. कावेरीची आई पुढे झाली. दोन्ही मुलींना तिने तिच्या मागे घेतले. असं करू नका, दया करा, जाऊ द्या आम्हाला. असं कसं जाऊ देऊ? सह्याद्री लुटायला आलोय आम्ही, हर एक वस्तू लुटूनच नेऊ. त्यांच्यातला एक म्हणाला. मी तुम्हाला समर्पण करते, पण माझ्या मुलींना काहीही करू नका. कावेरीची आई आणखी पुढे होत म्हणाली. इतक्यात त्यांच्यातील एकाने तिच्या केसांत हात घातला. ती जोरात किंचाळली. त्याने तिला बाजूला ढकलून दिले. ती मातीच्या भिंतीवर आदळली. भिंतीच्या खुंटीवर तिचे कपाळ आपटले होते. तिच्या कपाळाचा जखमा होऊन रक्तस्राव होऊ लागला होता. त्या नराधमाने तिचा पदर पकडून तिला जमिनीवर ढकलले. ती जमिनीवर पडली. पडताना तिचे डोके दगडी वरवंट्यावर आदळले. त्या कपाळातून आधीपेक्षा जास्त रक्त वाहत होते. विव्हळत ती बेशुद्ध पडली. आता ती तिच्या मुलींचं रक्षण करू शकत नव्हती. तिच्या मुलींसमक्ष त्यातल्या एकीने एकीवर बलात्कार झाला. आता त्यांनी दोन्ही मुलींना जमिनीवर ढकलले होते. मुली खिंचाळत होत्या, मदतीसाठी हाकाही मारत होत्या, परंतु त्या क्रूर विजापुरी राक्षसांपासून त्यांचे संरक्षण करणारा कुणी मर्द गावात उरला नव्हता. कावेरी त्या अत्याचारांचे निमूटपणे अत्याचार सहन करत होती. तिची बहीण गंगा रडून रडून गतप्राण झाली होती. तिच्या आईच्या शरीरातून आत्मा कधीच निघून गेला होता. कावेरी दोघांच्या पार्थिवाकडे सुन्न नजरेने पाहत होती. त्यांच्या संपूर्ण उघड्या शरीरावर माराच्या आणि क्रूर चावे घेतल्याच्या खुणा होत्या. त्या दैत्याने तिच्या बहिणीच्या ओटीपोटाच्या आसपासची आणि दंडावरची चामडी दातांनी सोलून काढली होती. गंगाचा चेहरा ओटापासून ते गालाच्या हाडापर्यंत फाटलेला होता. अतिशय क्रूररित्या तिचा अंत झाला होता. कावेरी अत्याचार सहन करताना दोघींचे पार्थिव फक्त पाहत होती. तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले नसले तरी डोळ्यांत सतत अश्रुधारा वाहत होत्या. ते नराधम आळपाळीने तिचा बलात्कार करत होते. आता त्या नराधमाने तिचा गळा आवळण्यास सुरुवात केली. राक्षसी सुख उपभोगून तिला मारून टाकण्याचा त्यांचा मनसुबा होता. दातावर दात दाबत तो हसत म्हणाला. डोळे विस्फारून तो कावेरीच्या गळ्यावरील त्याच्या हातांची पकड अजून घट्ट करत होता. कावेरीने झटापट केली, प्रतिकारही केला, पण तिचे हात जमिनीवर आपटत होती. अचानक तिच्या हाताला जमिनीवर पडलेल्या तलवारीचा स्पर्श झाला. तिने क्षणात ती तलवार उचलली आणि तिच्या अंगावर बसून गळा आवळत असलेल्या सैनिकाच्या कमरेत घुसवली. तो ओरडला. त्याच्या कमरेतून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. तो वेदनेने विव्हळत होता. त्यामुळे आपचुकच त्याच्या कावेरीच्या गळ्याभोवती असलेली पकड सैल झाली. याचा लाभ घेत कावेरी उठली. द्वेषाने ओरडून तिने गळा तलवारीने चिरला. तेव्हा ते तिघे अत्याचारी तिच्या अंगावर धावून आले. एक जण धावत पुढे येत असताना त्याचा पाय गंगाच्या पार्थिवावर अडकला. तो पार्थिवावर कोसळला. प्रसंगावधानता राखून कावेरीने चपळतेने त्याच्या मानेवर तलवार चालवली. दुसऱ्याला कोपराने भिंतीवर ढकलले. तोवर चौथा कपडे घालून पळायच्या तयारीला लागला. भिंतीवर आदळलेला सैनिक विवस्त्र होता. भिंतीला टेकत तो बाजूला असलेल्या तलवारीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होता, परंतु कावेरीने त्याला तितका अवधी दिला नाही. तिच्या आईच्या डोक्याजवळ पडलेला वरवंटा उचलून तिने त्याच्या डोक्यात घातला. तो तडफडत जमिनीवर कोसळला. त्याचे मस्तक छिन्न विन्न झाले होते. रक्ताच्या चिळकांड्या भिंतीवर उडाल्या होत्या. <clears throat> डोळे खोपडीतून निघून बाहेर लटकले होते. चौथा सैनिक वस्त्र परिधान करून तलवार घेऊन कावेरीच्या अंगावर धावून आला. एकट्या स्त्रीने आपल्या साथीदारांना संपवलंच कसं या विचाराने तो चवताळला. पळून जाण्याऐवजी तो आता सूड भावनेने पेटला होता. त्या क्रोधाने कावेरीवर तलवारीने वार करू लागला. कावेरीने त्याच्या तलवारीचे वार तलवारीवर झेलले. ती आता क्रोधाग्नीने पेटून उठली होती. तिच्या परिवाराच्या प्रतिशोधाचा हिशोब तिला तिथे चुकता करण्याची संधी प्राप्त झाली होती. त्या शरीरातील असल्या नसल्या ताकदीने त्याच्यावर ती तुटून पडली. तिने आयुष्यात कधी तलवारीची मूठ हातात घेतली नव्हती.
परंतु या प्रसंगाने तिला सगळे क्षणात शिकवले होते. ती फक्त वेगाने तलवार फिरवत होती. तिचा पदर जमिनीवर लोंबकळत होता. चोळी उघडी होती. तिला आता कसलेच भान राहिले नव्हते. ती फक्त त्या सैनिकाच्या वधाच्या इच्छेनं पेटून उठली होती. तिच्या तलवारीचा फटका त्या सैनिकाच्या मुठीवर लागला. त्याच्या हातून तलवार निसटली. इतक्यात पुन्हा कावेरीचा वेगवान तलवार त्याच्या खांद्याला स्पर्शून गेली. रक्ताची चिळकांडी उडाली. तो सैनिक मागोमागे सरकत होता. दरवाजातून पळून जाण्याचा प्रयत्नात त्याची नजर कावेरीच्या वेगाने फिरणाऱ्या तलवारीवरून हटली आणि सपकन तिची तलवार त्या सैनिकाच्या मानेत घुसली. त्या सैनिकाने शेवटचे वळून तिच्याकडे पाहिले. तिचा चेहरा चंडीसारखा भासत होता. तिचे डोळे आग ओकत होते. श्वासांचा वेग प्रचंड होता. कंठ खालीवर सरकत होता. त्याच्या हातातील तलवार तशीच्या तशी मानेत अडकून पडली होती. मानेला पकडत तो जमिनीवर कोसळला. त्याच्या मानेतून उडालेल्या रक्ताच्या चिळकांड्या कावेरीच्या चेहऱ्यावर स्थिरावल्या होत्या. कावेरी त्याच्या तडपणाऱ्या शरीराकडे पाहत होती. तिचा प्रतिशोध पूर्ण झाला होता. तिने तिच्या आईच्या पार्थिवावर नजर फिरवली. ती दोघींच्या पार्थिवाजवळ आली. गंगाला पार्थिवाला तिने वस्त्राने झाकले. क्रोधपूर्ण नजरेने मृत सैनिकांच्या पार्थिवांकडे पाहत तिने त्या चोळीला बंद केले. खांद्यावर पदर घेऊन कमरेत खोचला. आता मात्र तिचे अश्रू थांबले होते. कदाचित तिच्या डोळ्यांतील अश्रुग्रंथी मृत पावल्या असतील. इतक्यात तिला घोड्यांचा टापांचा आवाज आला. आणखी सैनिक येत असल्याचा अंदाज लपवत ती मागच्या दाराने दरवाजातून बाहेर पडली. पुढे कावेरीचं काय झालं हे बघण्यासाठी चॅनलसोबत जोडलेले राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.